पाणी आम्हाला पंधरा दिवसामध्ये एक वेळेस येतं. तर अर्ध्या तासामध्ये आम्ही पंधरा दिवसाचा स्टॉक करायचा कसा?
थोडं कंटिन्यू करा ना.
पाणी सोडतात, सोडायचा टाइम पण दिलेला, रात्री तीनचा चारचा टाइम दिलेला आहे. फोन केले यांना पाणी नाही आलं तर अधिकारी फोन उचलत नाही. जब तक पाणी मिळता नहीं तब तक लॉक मार देंगे भैया अपन.
नगर ही बंद है अभी. शाबे पुलिस चल जाऊंगा मैं, कंप्लेंट करनी करो, क्या तुम्हारे दिल में आता वो कर दो.
अरे भाई तुम बोले ना, हम पूरे सब पूरे वार्ड के सब लोग मैदान में उतर जाते हैं रोड पे, क्या करेंगे पानी के लिए हमारी तकलीफ है.
दो सौ लोगों के ऊपर गुन्हा दाखल करो, दो सौ लोगों को हम पानी नहीं देंगे, आंदोलन करेंगे.
काय सांगाल अं, या ठिकाणी तुम्ही पा, पा- म्हणजे पाणी सोडून देत नाही अधिकाऱ्यांना, नेमकं काय मागणी काय आहे तुमची आणि अं, नेमकं तुम्ही काय आक्रमक झालाय?
हे बघा, तर सध्या पहिले आपल्याला आमचा पाण्याचा विषय, हे आम्हाला पाणी भेटतो एक तास, एक तासामध्ये अर्धा तास पूर्ण घाण पाणी आहे, म्हणजे ड्रेनेजचा पाणी, अक्षरशः पूर्ण काळा पाणी.
कोणत्या वार्डात सांगताय तुम्ही नेमकं?
दलालवाडी, तेलंगवाडा, पाटील गल्ली.
एक तर पाणी आम्हाला पंधरा दिवसामध्ये एक वेळेस येतं. एक वेळ एक पंधरा दिवसातून एक वेळ पाणी आल्यानंतर ते एक तास पाणी सोडतात. एक तास पाणी सोडल्यानंतर अर्धा तास ड्रेनेजचं पाणी येतं. ड्रेनेजचं पाणी आल्यानंतर अर्ध्या तासामध्ये आम्ही पंधरा दिवसाचा स्टॉक करायचा कसा?
थोडं कंटिन्यू करा ना, कुठून कोणाला प्रश्न करा तुम्ही.
पंधरा दिवसाचा स्टॉक केल्यानंतर तो तो वापरल्यानंतर ते म्हणतात की पाणी आलेलं नाही आहे, दुसरा टप्पा लागलेला आहे, तिसरा टप्पा लागलेला आहे अधिकारी म्हणतात. आणि बाकी दुसऱ्या वर एरियामध्ये पूर्ण सगळीकडे पाणी चालू आहे आणि फक्त इकडे आमच्याच याच्या एरियामध्ये तेवढे ते सांगितलं भैयांनी तेवढ्याच एरियामध्ये अन्याय करतायत. आणि दोन वर्षापासून ते म्हणतात की प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि कामाला डिले करू लागले, डिले करू लागले. मोठ्या अधिकारी, या अधिकाऱ्यांना बोला, त्या अधिकाऱ्यांना बोला, आश्वासनावर आश्वासन, आश्वासनावर आश्वासन देत चालले. आम्हाला वेळेवरती पाणी पाहिजे आणि पाणी पूर्ण टायमावरती पाहिजे. तर पाणी सोडतात, सोडायचा टाइम पण दिलेला, रात्री तीनचा चारचा टाइम दिलेला आहे. आणि रात्री फोन केले यांना पाणी नाही आलं तर अधिकारी फोन उचलत नाही. सकाळी फोन केले तर ते म्हणतात की ते मोठ्या अधिकाऱ्यांना बोला, वरती वरिष्ठांना बोला म्हणून बोलतात.
पाणीपट्टी मात्र तुमच्याकडे वसूल केली जाते, तर आता जर तुमच्याकडे पाणीपट्टीसाठी आले तर तुम्ही पाटी पाणीपट्टी भरणार का?
अरे आम्हाला पाणी भेटतच नाही, आम्ही पाणीपट्टी भरायची कशासाठी?
पाणी भर देणार कुठून आम्ही? नलपट्टीचा टॅक्स
आम्ही पाणी भर आता याला आम्हाला पाणी आलं नाही तर आम्ही पाणीपट्टी भरायची कशासाठी?
भरणारच नाही ना आम्ही.
भरणारच नाही पाणीपट्टी आम्ही.
आता सध्या तर आम्ही चाळीस पाच सहा पाण्यापासून आम्हाला पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. आणि पाणी आला तर अर्धा तासाचं तर इतके घाण येते, ड्रेनचं पाणी येतं, पाणी असं प्यावं वाटत नाही, पाणी एकदम बाहेर सोडावं लागतं. आणि थोडं वेळ पाणी जर चांगलं आलं मग ते बंद करून घेतात आणि पाणी भेटत नाही आम्हाला,
ते चांगले पाणी यायला सुरुवात होती आणि ते बंद करून टाकतात.
बंद करून टाकतात. मग आम्हाला दुसरा टप्पा म्हणे असं म्हणतात ते, आम आमचं झालं म्हणजे वेळ, त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं तुम्हाला त्या एक तास म्हण असं म्हणतात, एक तास तास आम्हाला अर्धा तास आमचं पाण्याचं घाण येते.
हं.
आणि त्या त्याच्यात काय होतं, आज सकाळी ती लाईट पण गेली पंधरा मिनिट, पंधरा मिनिट पाणी भेटलं, पंधरा मिनिट पाणी आम्ही काय प्यावं आणि काय करावं, आणि ते पंधरा दिवसांनी चालावं.
हं.
आम्ही आमच्याकडे पावते आहे, आमच्याकडं पावते आहे सगळं, आम्ही टॅक्स भरतो, नळाचं टॅक्स, घराचं टॅक्स सगळं आमचं क्लिअर आहे. तुम्ही वाटलं तर दाखवून देतो आम्ही.